कोण आलंय बघ. शाळेला उशीर होतोय. आज कामवाली बाई पण नाही आली.
पदरावरती जर तारीचा मोर नाचरा हवा, पदरावरती जर तारीचा मोर नाचरा हवा, संसारातून वेळ काढून खेळ खेळूया नवा.
माननीय श्री पी आर पाटील दादा फाउंडेशन कुरळप यांच्या वतीने कुरळप आणि कुरळप पंचक्रोशीतील खास महिलांच्या करिता शुक्रवार दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता होम मिनिस्टर हा खेळ पैठणीचा कार्यक्रम संपन्न होत आहे. यामध्ये खेळ, गप्पा, गोष्टी, गाणी, विनोद व नकला असलेला महिलांसाठी रंगतदार कार्यक्रमांची मेजवानी असणार आहे. हा कार्यक्रम सादर करण्यासाठी येत आहेत टीव्ही एफ एम रेडिओ तसेच सिनेमा फेम सुप्रसिद्ध निवेदक निलेश पापत. या कार्यक्रमासाठी प्रवेश मोफत. या, खेळा आणि जिंका खास आकर्षक बक्षिसे. पहिल्या क्रमांकासाठी मानाची पैठणी, जोडवी व वैष्णवी ज्वेलर्स कुरळप यांच्याकडून एक ग्रॅम सोन्याच्या फॉर्मिंग बांगड्या. दुसऱ्या क्रमांकासाठी गृहिणीसाठी खास मिक्सर व वैष्णवी ज्वेलर्स यांच्याकडून एक ग्राम सोन्याच्या फॉर्मिंग बांगड्या. तिसऱ्या क्रमांकासाठी गॅस शेगडी व वैष्णवी ज्वेलर्स यांच्याकडून एक ग्रॅम सोन्याच्या फॉर्मिंग बांगड्या. शिवाय उत्तेजनार्थ बक्षीस म्हणून दहा आकर्षक भेटवस्तू तसेच उपस्थित महिलांसाठी खास स्नेहभोजनाची सोय. ठिकाण आहे देशभक्त निवृत्ती काका पाटील हायस्कूल, कुरळप, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.